Akole विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सिंहाचा वाटा उचलणाऱ्या सर्वेसर्वा संदिप वाळे यांना राष्ट्रवादी पक्षाची तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी द्यावी अशी मागणी आता काही कार्यकर्त्यांकडून जोर धरू लागली आहे. akole मतदारसंघातील विकास कामांना मंत्रालयात जाऊन निधी आणणं असो किंवा विकास काम मंजूर करणं असो किंवा नवले साहेबांना हाताशी धरून टेंडर प्रक्रिया आवरायची असो, अशा अनेक कामांमध्ये संदिप वाळे यांचा हातखंडा आहे. त्यातच त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पडद्याआड राहून आमदार साहेबांचा विजयश्री खेचून आणलाय. याखेरीज मतदारसंघात त्यांचा मोठा चाहता वर्ग असून गावोगाव कार्यकर्त्यांची त्यांनी फौज उभा केली आहे. त्यामुळं पक्षाच्या संघटन वाढीसाठी संदिप वाळे हेच सक्षम असून त्यांना तालुकाध्यक्ष करावा अशी मागणी कार्यकर्ते दबक्या आवाजात करतायत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर पक्ष अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यास सर्वच्या सर्व जागांवर मोठा विजय मिळू शकतो असं चित्र दिसतंय. सध्या कोणतंही पद नसताना संदिप वाळे हे मतदारसंघातील अनेक गावात जाऊन आपलं काम प्रामाणिकपणे करतायत. त्यांच्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यास ते अधिक हुरूपानं पक्षासाठी काम करू शकतात. खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.